नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला कोकम कढी करू. त्यासाठी साहित्य सांगते काय काय घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे, धने, चवीनुसार हळद, कढीपत्ता फोडणीला, 3 मिरच्या, थोडं तिखट, खोबरं 1 वाटी आणि कोकमचं पाणी. चला आपण सुरुवात करूया कोकम कढी करायला. खोबरं टाकून घेऊया सर्वात आधी. एक वाटी पूर्ण घ्यायची आहे आणि मिरच्या आपल्याला जास्त घ्यायची नाही, 3च घ्यायचे. कोथिंबीर, लसूण, धने, चवीनुसार हळद, थोडं पाणी. आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. कोकमकडीचं वाटण रेडी आहे. चला आपण फोडणीला घालून घेऊया. तेल टाकून घेऊया. थोडं मीडियमवर ठेवूया आपण गॅस. जिरं टाकून घेऊया फोडणीला. जिरं थोडं तडतडलं की आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आपण कढीपत्ता टाकूया फोडणीला. असं व्यवस्थित ढवळूया आपण जिरं आणि कढीपत्ता. आणि पळी टाकून घेऊया. झाकण मारून घेऊया. व्यवस्थित ढवळून घेऊया आपण. पाणी टाकून घेऊया आपण. थोडं फास्ट ठेवूया गॅस. आणि हे कोकमाचं पाणी आहे ते आपल्याला ॲड करायचे ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला.
चवीनुसार मीठ. आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं असेल तर आपण ॲड पण करू शकतो थोडं पाणी अजून, जास्त पण जाडसर नाही हवे असेल तर. आता याला उकळीपर्यंत 2 ते 3 मिनटं आपण थांबूया. झाकण नाही मारून ठेवायचं आपल्याला. आपली कोकमाची कढी रेडी आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया याच्यावरती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी कोकमाची कढी. कोकम कढी रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.